असतील त्यांचा सीएम असेल. म्हणजे नागपूर दक्षिणमधून devendra fadnavis विजयी झाल्याचं आपण बघतोय. काँग्रेस उमेदवाराला त्यांनी पराभवाची धूळ चारलेली आहे. फडणवीसांच्या आईकडून फडणवीसांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत आणि माझा मुलगाच मुख्यमंत्री होणार असा विश्वास devendra fadnaviसांच्या मातोश्रींनी त्यांच्याबद्दल व्यक्त केला आहे.
सीएम काय, सीएम जे आहे
महाराष्ट्राची इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे की devendra fadnaviसांनी परत मुख्यमंत्री व्हावं.
हो, यावरून हे आपण समजू शकतो की महाराष्ट्राची आणि जनतेची इच्छा आहे की देवेंद्रनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवावं.
मी सगळ्यांकडे एक एकदा जातो. तुम्हाला काय वाटतंय, मुख्यमंत्री पदाची ही जी रेस आहे, ह्या रेसमध्ये सगळ्यात पुढे कोण दिसतंय?
नाही, असं आहे की आत्ता जर आपण सीएम शिंदेचं जर विधान पाहिलं, ते असं म्हणाले की जास्तीत जास्त जागा त्यांचा सीएम असं ठरलेलं नाही आहे.
बरोबर,
याचा अर्थ हा वाद आहे आणि हे अलबेल नाही आहे, हे एक आहे. मला असं वाटतं की भाजप हे सोडणार नाही. जेव्हा भाजपने सॅक्रिफाईस केलं होतं 105 जागा असताना, तो एक ॲडजस्टमेंट होती. ती ॲडजस्टमेंट भाजप सारखा पक्ष जो आहे ना, त्याला ॲडजस्टमेंट एक पाऊल मागे येऊन 10 पावलं कसं पुढे जायचं, ही त्यांची नेहमी स्ट्रॅटेजी असते. त्यामुळे भाजप आता सीएम पद सोडणार नाही असं मला वाटतं.
ठीक आहे कोचरेकरजी.
बघा, आता एक तर जर भाजपने सोडलं नाही तर मी सुरुवातीपासून एकच सांगतोय की भाजपला आता हा ठपका चालणार आहे का? याचं कारण काय? तर याचं कारण आता समजा राज्याची सत्ता आली, राज्याची सत्ता आल्यानंतर मुंबई महानगरपालिका सहित 23 महानगरपालिकांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत.
बरोबर.
याच्यासाठी जाणारा जो काही मेसेज आहे तो मेसेज काय भाजपला द्यायचा आहे? भाजपला स्वतःला विलन ठरवायचं आहे का? हा एक भाग झाला. दुसरं, जर
पण विलन कसं काय? 128 जागा जर त्यांच्या आलेल्या आहेत, 128 जागा आल्यानंतर ते कुणाला कसं काय देतील बरं?
बरोबर आहे, नाही म्हणजे मग असं आहे की टॉमी टॉस करायला एकनाथ शिंदेंना पाठवलं, संघाने 600 रन्स केल्या.
त्यांना दिलं ना 2.5 वर्ष त्यांना पूर्ण त्यांची ही केली ना त्यांनी.
ऐका ऐका ऐका, संघाने 600 नाही नाही नाही, मग तेच तर आहे ना की आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यातला devendra fadnaviसांचा रोल खूप महत्त्वाचा आहे. जर दुसरा कोणीतरी मुख्यमंत्री करणार असतील तर devendra fadnavis यांची भूमिका काय असणार आहे हे पण बघायला पाहिजे.
ते तर म्हणतायत 2029 ला तिसरा राहणार नाही, एकटाच राहू भाजप.
हा, मग आता ते कळेलच. मग बघा, असं जसं संजय राऊतांपासून ते अगदी धनंजय रावांपर्यंत जे सगळे लोक म्हणतात की आपण सगळेच एवढेच छाती दडपून टाकणारे जर आकडे आलेले आहेत तर त्यांना तिसरं काय, ते अर्धे असले तरी पण जिंकून येतील 2029ला, अशी परिस्थिती आहे. पण हे किती शाश्वत असणार आहे हे पण बघावं लागणार आहे ना. आता ज्या पद्धतीचे स्कोर झालेले आहेत, आता तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगतो की निलेश राणे जिथून जिंकलेले आहेत ना, तिथे एक दत्ता सामंत नावाचे मालवणमधले कार्यकर्ते होते. ते पहाटे रागाने चालले होते, मुंबईत बातमी कळली, नारायण राणे पहाटे त्यांच्या घरी गेले आणि त्यांनी जो काही करिश्मा केलाय त्यानंतर निलेश राणे विजयी झालेले आहेत. म्हणजे हे एकेका माणसावर केलेलं काम आहे. हे एकट्या भाजपला शक्य होणार आहे का? तर हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हे एकट्या भाजपने केलेलं नाही आहे. हे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, संघ, त्याप्रमाणे इतर सगळ्या यंत्रणा यांनी केलेलं यश आहे हे. आणि बघा आता समजा जसं म्हणतायत तसं की न्यायाने हे बरोबर ठरू शकतं की जर जास्त आमदार आले तर ठीक आहे की, पण ते आमदार कोणाला पसंती देणार हा पण महत्त्वाचा भाग आहे. आतापर्यंत कुरघोडी झाल्या नाहीत या महायुतीमध्ये, कारण ते तिघंजण एकत्र व्यवस्थित नीट लढले की ज्या आघाडीमध्ये कुरघोड्या झाल्या. मुख्यमंत्री पदानंतर कुरघोडी होणार नाही तसं नाहीये.
ठीक आहे, मी विचारतो ना त्यांना, आमचं ठरलेलं नाही याचा अर्थ क्लेम अजून सुद्धा तुमचा आहे?
मी युवराजींना तेच सांगतो, सकाळपासून ते एवढे टेन्शनमध्ये होते पराभव झाल्यानंतर, आणि एक बातमी ऐकली मुख्यमंत्री पदाची सीएम साहेबांची बाईट, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले, बाबा
अजिबात नाही टेन्शनमध्ये.
अरे तेवढं तरी घेऊ द्या ना मग, आता ते पण नको का?
यांच्यात वाद आहेत की नाही असं त्यांचं म्हणणं आहे. माझं म्हणणं तेच आहे की इथं तुम्ही आणि आम्ही तर्क वितर्क काढण्यापेक्षा 3 वाजता प्रेस कॉन्फरन्स आहे, त्यामध्ये तिन्ही नेते हे जनतेला महाराष्ट्राला संबोधित करतील, आभार मानतील. आणि दरेकर साहेबांनी सुद्धा थोड्या वेळापूर्वी स्टेटमेंट दिलं
फ्युचर आहे.
राहुल तुमचं ठरलंय, पण राहुल
की प्रत्येकाची इच्छा असते की
पण काल तुमची मीटिंग झाली, काल तुमची मीटिंग झाली वर्षावर संध्याकाळी
तुमचं ठरलंय ना, तुमचं ठरलंय ना.
कोणाची
हा
एक्झॅक्टली.
तुमची मीटिंग झाली प्रवक्त्यांची. हा,
प्रवक्त्यांची, हो
हो,
मग काय काय कानमंत्र दिला होता त्यावेळी?
कानमंत्र तुमच्याशी कसं बोलायचं ते कानमंत्र
नाही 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 नाही, पण राहुल ते सगळं ठीक आहे.
नाही, काय स्ट्रॅटर्जी काय ठरवायची असं काही
ही स्ट्रॅटेजी होती
नाही नाही, पण राहुल तुमचं ठरलंय ना, मुख्यमंत्री eknath shinde तुमचं ठरलंय.
काय? अहो कार्यकर्त्यांची इच्छा
आमचं ठरलंय की मुख्यमंत्री हे महायुतीचा,
हा
महायुतीचा.
बर, हा.
त्याच्यामुळे हे आमचं ठरलेलं आहे. मी राजेजींच्या एका वाक्याशी पूर्णपणे सहमत आहे की फडणवीस साहेबांची भारतीय जनता पार्टीची भूमिका ही निश्चितपणे अतिशय महत्त्वाची आहे, कारण सगळ्यात मोठा आकडा हा भारतीय जनता पार्टीचा आहे आणि त्याच्यामुळे केंद्रीय नेतृत्व असेल, राज्याचे तिन्ही प्रमुख नेते हे याच्या संदर्भातला निर्णय घेतील आणि युवराजजी पण निश्चिंत राहतील की याच्यामध्ये मुख्यमंत्री हा महायुतीचा होईल आणि अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये 5 वर्ष महाराष्ट्राचा कारभार चालणार आहे.
कोण ते ठरलं नाही?
प्रश्न माझा तसाच राहतो, माझा प्रश्न तसाच राहतो की हा झाला मुख्यमंत्री पदाचा विषय, विरोधी पक्षनेता कोण आणि कोणाचा याचं उत्तर अजूनही काही उलगडत नाही.
आणि
नाही, हे बघा
मुख्यमंत्री पदाची तड लावा,
सगळ्यात
तुम्हाला
मग पुढे बघू ना.
महत्वाचं 2019ला महाराष्ट्राच्या जनतेने जे मॅन्डेट दिलं होतं युतीला, त्याचा अपमान उद्धव ठाकरेंनी केला होता, तशी पुनरावृत्ती आता इकडं महायुतीमध्ये होणार नाही, हे आम्ही स्पष्टपणे सांगतो.
इथे.
जर समजा केंद्रीय नेतृत्वाने सांगितलं की एकनाथजी ही कंटिन्यू करेंगे, तर भाजपमध्ये असे काही लोक आहेत का की जे बोलतील नाही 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 पार्टी में यश तो हमारा है, विक्ट्री हमने खींच के लाई, असं कोणी बोलू शकण्याची धाडस?
हा.
कागल विधानसभेच्या मतदारसंघातील सर्व मतदारांनी माझ्यावर पुन्हा एकदा विश्वास व्यक्त करून सलग सहाव्यांदा त्यांनी मला विजयी केलं, त्याबद्दल मी मनपूर्वक सगळ्या जनतेचं, सर्व मतदारांचं आणि ज्या कार्यकर्त्यांनी मला विजयी करण्यासाठी हाडाची काढ रक्ताचं पाणी केलं आणि जीवाचं रान केलं त्या सर्व कार्यकर्त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना मी दंडवत घालतो.
राज्यात महायुतीचं सरकार आलेलं आहे सर.
हे बघा, मी माझ्या निकालामध्ये व्यस्त होतो, त्यामुळं मी आकडे काय फारसे बघितलेले नाहीत. परंतु युती फार पुढं आहे आणि महाविकास आघाडीचा फडशा पडल्याचं मी ऐकलेलं आहे, त्यामुळे निश्चितपणानं महाविकास आघाडीची सत्ता, हे महायुतीची सत्ता निश्चित सरकार येईल.
कोल्हापूरला मोठं पद मिळण्याची शक्यता आहे का? 10-0 10-0 झाले, कोल्हापूरला मोठं पद मिळू शकतं.
नाही, हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी आमदार होतो, मंत्री होतो, यापूर्वी अनेक वर्ष होतो, तर माझी अपेक्षा आहे की बाबा व्हावं आणि सृष्टी ती माझी अपेक्षा आणि स्वप्न पूर्ण करतील.
राज्यात अजितदादांचा स्कोर जास्त आहे. अजितदादांचा स्कोर
शेवटच्या दोनच फेऱ्या राहिल्यात कराड दक्षिणच्या बाबतीत.
ठीक आहे, खरं तर एक कमेंट फक्त यावर करूया की खरंच एक प्रकारे ज्या प्रकारे कमबॅक केलेला आहे, इतका मोठा चेहरा त्यांच्यासमोर असताना सुद्धा, अल्पसंख्याक समाजातून असताना सुद्धा बहुसंख्याकांची मतं घेऊन तिथं हसन मुश्रीफ निवडून आलेले आहेत, ही खूप मोठी गोष्ट आहे, एक चांगली गोष्ट असं म्हणूया आपण.
मी पुन्हा म्हणेल ना विलास की ही निवडणूक काही ठिकाणी व्यक्ती केंद्रित होती,
काही ठिकाणी, सगळ्याच ठिकाणी एवढी लोकलाइज इलेक्शन तर कधी झाली नव्हती महाराष्ट्राचा.
हे मान्य करायला पाहिजे.
महाराष्ट्राचा तेच कळलं नाही शेवटपर्यंत.
हसन मुश्रीफांचं नाही नाही विलास, हसन मुश्रीफांचं
महापालिका निवडणूक, हो
महापालिकेसारखी एक
बरोबर. कर्जत जामखेडबद्दल एक हे तर रोहित पवारांना केवळ 842 मतांची आघाडी आहे, त्यामुळे ही मतांची आघाडी जी ती केव्हाही पुढल्या राऊंडमध्ये तुटू शकते. आत्ता क्षणाची बातमी आपण बघतोय, कर्जत जामखेडमध्ये चुरशीची लढत जी आहे ती बघायला मिळते, केवळ 842 मतांची आघाडी. आपण थोड्या वेळात येवलाबद्दलचं पण अपडेट घेऊ, कराड दक्षिणबद्दलचे अपडेट घेतलं पाहिजे, संगमनेर विधानसभा मतदारसंघ तिथे नेमकं काय घडतंय याकडेही सगळ्यांचं लक्ष आहे. त्याच्यामुळे हे सगळे वेगवेगळे धक्कादायक निकाल. राजेश, पुन्हा एकदा काँग्रेसच्या या वरिष्ठ नेत्यांच्या बाबतीत एवढं क्लिअर कट स्वीप आउट होऊ शकतं का? म्हणजे जे आघाडी आता आपण बघतोय किंवा जे आकडे आपण बघतोय यावर विश्वास बसत नाही.
नाही, कसं आहे की काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाने इथे राज्यामध्ये त्यांना पूर्णपणे काम करण्याची मुभा दिली होती आणि त्यांचं सगळं नीट होतं, पण ते प्रत्यक्षात निवडणुकीमध्ये विजय मिळवण्यापेक्षा ते आपसात जे काही करत राहिले, म्हणजे नाना पटोलेंना वडेट्टीवार कापतायत, वडेट्टीवारांना नाना पटोले अजून काहीतरी बोलतायत, मग संजय राऊतांना अंगावर घेतलं जात आहे, अशा सगळ्या चक्करमध्ये जे काही काँग्रेसचे नेते अडकले आणि अत्यंत चुकीची हे म्हणजे विदर्भामध्ये त्यांना ज्या पद्धतीची संधी होती ती संधीच त्यांनी गमावली असं माझं मत आहे. कारण काय, विदर्भामध्ये इतकं पोषक वातावरण होतं काँग्रेसला आणि तो वडेट्टीवार आणि पटोले यांची होमपिचवर जी काय वाताहत झाली ते तर म्हणजे दुर्दैवी आहे.
सर, मला याच अनुषंगाने संजय सरांना विचारायचं आहे, आपण आजवरच्या निवडणुकीचे जे सगळे काही ठोकताळे होते ना, त्याच्यामध्ये साधारणपणे असं म्हटलं गेलं की लोकसभेचं नंतर vidhansabha झाली तर फार काही बदल होत नाही. आत्ताचा आकडा बघितला, जवळपास 70 ते 80 जागांचा स्विंग झालाय. हे खरंच पॉलिटिकली पॉसिबल आहे, इतका मोठा स्विंग सगळा?
आता आपण सकाळपासून जी चर्चा करतोय, अनेकांना आश्चर्यकारक वाटतोय निकाल. काँग्रेसच्यांनी सांगितलं की त्यांना संशय आहे निकालाच्या विषयी, परंतु आता फॅक्ट आपण तटस्थपणे जर विचार केला तर हा निकाल आपल्याला स्वीकारावा लागणार आहे. दुसरं, आपण लोकसभा आणि vidhansabha, मी आधीच्या पण चर्चेत एकदा सांगितलं होतं की त्याची तुलना होऊ शकत नाही. लोकसभेच्या निवडणुकीप्रमाणे शक्यतो निकाल मागच्या वेळेस लागत नव्हते, म्हणजे मोदींची लाट त्याला अपवाद होती, पण मोदींच्या लाटेमध्ये सुद्धा फक्त 122 आमदार आले होते. आता तर त्याच्याही पुढे जाऊ आकडा जातोय, त्यामुळं त्याची काही तुलना होणार नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं काय की लोकसभेमध्ये 6 जे vidhansabha मतदारसंघ आहेत, आपण पर्टिक्युलरली जर बोलायचं झालं की धुळे मतदारसंघ हा राज्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षाने खूप मोठा अजेंड्याचा विषय केला होता की 5 मतदारसंघामध्ये वोट जिहादचा जो मुद्दा त्यांनी काढला होता, मला परत परत तिथंच यावंसं वाटतं की हे सगळं वोट जिहादचा एक मतदारसंघ असा होता की तिथे 5मध्ये ते आघाडीवर होते आणि फक्त एका मतदारसंघाच्या लीडवर, त्या लीडला त्यांनी हायलाईट केलं.
वोट जिहादचा मुद्दा केला.
एक आहे तो सेफ आहे. आता काय होतं, जिंकल्यानंतर त्यांनी हायलाईट कुठल्या गोष्टी केल्या याच्यावर आपण तटस्थपणे जर विचार केला तर बटेंगे तो कटेंगे याच्यावर मी स्वतःसुद्धा खूप टीका केलेली आहे. मला सुद्धा तो मुद्दा पटत नाही की धर्माच्या नावावर निवडणुका लढवणं जाणं हे चुकीचं आहे, पण तो लोकांपर्यंत मेसेज कसा गेला याला आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे हा जो स्विंग दिसतोय त्याची कारणं आता शोधावी लागणार आणि ती एका दिवसात एका चर्चेतून ती शोधली जाणार नाहीत.
Please please.
मुळात मला एका मुद्द्याकडे तुम्हाला न्यायचं आहे की आदरणीय पंतप्रधानांची भाषणं असतील किंवा गृहमंत्र्यांची भाषणं असतील किंवा इतर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची भाषणं असतील, यामध्ये बचेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, वोट जिहाद याच मुद्द्यांवरती बोललं गेलं. पण तुम्ही व्हाईस वर्सा पवार साहेबांची भाषणं बघा, रोजगारावर बोलले, कृषीवर बोलले, तरुणांवर बोलले, या विषयांवर चर्चा कुठे झाली नाही. आणि मग शेवटी धर्मावरती जातीवरती निवडणूक नेऊन ती निवडणूक जिंकणं हा प्रकार इथं झालेला दिसतोय.
गद्दार, खोके बोके.
विलास, एकच मिनिट, याच्यामध्ये एक ॲडिशन करतो की जसं संजयजी म्हणाले तसं की लोकसभेला जे घडलं ते आता घडलं नाही असं या निकालांवरून दिसतंय का, ते पण बघायला लागेल.
हां,
ठाण्यात मुख्यमंत्र्यांचा जो मतदारसंघ आहे त्यामध्ये एक हाजोरी नावाचा भाग आहे, त्या भागामध्ये तिथले जे स्थानिक नेते आहेत रवींद्र फाटक, हे लोकसभेच्या वेळेला लोकांना बाहेर काढण्यासाठी आवाहन करण्यासाठी गेले होते. मी त्यावेळेला तिथे रिपोर्टिंग करत असताना ते पाहिलं तर लोकांनी त्यांना सांगितलं की फाटक साहब अभी आप यहाँ बिल्कुल मत आना, अभी हमने तय कर लिया है, vidhansabha में देखेंगे कि क्या करना है. वो आता जे ते मुस्लिम बांधव जे सांगत होते ते आता घडलंय की काय, म्हणजे महायुतीच्या बाजूने त्यांनी मतदान केलंय की काय, काँग्रेसवर त्यांचा रुसवा पुन्हा दिसतोय की काय, हे बघायला हवं.
तर एक महत्वाची बातमी, साकोलीतनं नाना पटोले पराभवाच्या छायेत असल्याचं समोर येते. दिवसातनं यशोमती ठाकूर पराभवाच्या छायेत आहे. धक्कादायक आहे, हे काँग्रेसचे दिग्गज नेते म्हणजे सकाळपासून हे नेते लीडच घेऊ शकले नाहीत असं एकूण आता एक क्षणापर्यंत दिसून येत आहे.
मला इथलं थोडंसं गणित माहित आहे म्हणून मी सांगतो. नाना पटोले पराभवाच्या छायेत जाण्यामागचं कारण काय? भाजपनं जातीय समीकरण असं साधलं, ज्या